जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे बहात्तरावा पाहणार आहोत. स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या, मुळी कल्पना दो रूपे तेची झाली, विवेके तरी सस्वरूपी मिळाली. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ अविद्या आणि सुविद्या या दोन शब्दांचा अर्थ समजावून सांगत आहे. मनुष्याच्या मनामध्ये जी वासना असते ती एकच असते, पण त्या एकाच वासनेची अविद्या आणि सुविद्या ही दोन रूपे आहेत. अविद्या म्हणजे काय हे सांगताना समर्थ म्हणतात, स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या. समर्थ म्हणतात, जेव्हा कल्पनेने कल्पना ही विषयाच्या दिशेने होत जाते ती म्हणजे अविद्या. अविद्या म्हणजे काय? तसं म्हटलं तर अविद्या म्हणजे अज्ञान. ही अविद्या माणसाला फक्त दुःखच देते आणि भगवंतापासून दूर नेते. या अविद्येमुळे माणूस विषयामध्ये अडकतो आणि विषयभोग हे असे आहे की ती कितीही जरी भोगले तरी त्यापासून तृप्ती होत नाही आणि समाधानही होत नाही. सतत मनामध्ये हे हवे ते नको, हे चांगले हे वाईट असेच विचार आपल्या मनामध्ये चालू राहतात. ही अविद्या माणसाला देवापासून दूर करते आणि कुठे घेऊन जाते? देहाकडे घेऊन जाते, देहभोगाकडे घेऊन जाते, विषयाकडे घेऊन जाते. आपण परमेश्वराकडे जाण्याचा कितीही जरी प्रयत्न केला, मनामध्ये कितीही जरी विचार आणला तरी ही अविद्या अशी आहे की ती आपल्याकडून तसं होऊ देत नाही. जसे आपण चातुर्मासामध्ये एखादं व्रत करायचं ठरवतो, जसे पोथी वाचणे आहे किंवा रोज एखाद्या मंदिरामध्ये दर्शनाला जावे इत्यादी आपण ठरवतो, पण ही अविद्या तसं होऊ देत नाही. ती त्यापासून आपल्याला परावृत्त करते. आपल्याला असं वाटतं की हे सर्व करणे आवश्यक आहे का?
नाही वाचली पोथी तर चालणार नाही का? मंदिरात नाही गेलं तर काय बिघडणार आहे? हे सर्व केलं तर टी व्हीवरच्या सिरियल पाहण्याच्या राहून जातील, मग जाऊ द्या, नकोच ते, असे विचार आपल्या मनामध्ये येतात. म्हणजे अविद्या जागृत होते आणि ती तसे होऊ देत नाही. आपण जर ठरवलं की सकाळी लवकर उठावं, ब्रह्ममुहूर्तावर उठावं, नामस्मरण करावं, असा चांगला विचार आपण करतो. पण ही अविद्या पुन्हा आड येते. इतकं ठरवूनही सकाळी उठावं म्हटलं तर जीवावर येतं. असं वाटतं किती छान साखर झोपेची वेळ आहे, छान झोप लागली आहे, आता झोपूनच घेऊ, नको उठायला, कुठे उठून बसा, त्यापेक्षा छान झोपच घ्यावी, असा विचार आपल्या मनामध्ये येतो. म्हणजे काय, पुन्हा त्या ठिकाणी अविद्या आपल्यामध्ये आड येते आणि आपल्याकडून ती ती गोष्ट होऊ देत नाही. अशा प्रकारे ही अविद्या आपल्याला परमेश्वरापासून दूर नेते, लांब नेते. आता ह्या विद्येचे दुसरे पण एक रूप आहे, ते म्हणजे सुविद्या. समर्थ म्हणतात, स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या. ती आपल्याला सुविद्या जी आहे ती आपल्याला परब्रह्माकडे जाण्याकरता प्रवृत्त करते. त्यामुळे मी ब्रह्म आहे, माया नाही हे आपल्याला कळतं, अहम ब्रह्मास्मी हे कळतं. पण हे जरी कळलं तरी नुसत्या कळल्याने होत नाही. नुसतं अहम ब्रह्मास्मी म्हणून कुणी ब्रह्म होत नाही. हे नुसतं शाब्दिकच ज्ञान झालं. पण खरंच जर आपल्याला ब्रह्म व्हायचं असेल तर त्याकरता त्या ब्रह्माचे जे गुण आहेत ते आपल्याला आत्मसात करायला पाहिजे. तसा जीव हा मूळ ब्रह्मच आहे, त्यामुळे त्याला ब्रह्म होणे काही अवघड नाही. परंतु त्याकरता आपल्याला आपला विवेक जागृत करावा लागेल. म्हणून समर्थ म्हणतात, विवेके तरी सस्वरूपी मिळाली. म्हणजे आपल्यातील विवेक जो आहे तो आपण जागरूक करून सतत त्या ब्रह्माचाच ध्यास घेतला पाहिजे, तरच ते साध्य होऊ शकेल. पण त्यासाठी विषयाचे बंधन, त्याची आसक्ती ही सुटली पाहिजे. याकरता प्रयत्नांची गरज आहे. आपले देहाशी इतके मह ममत्वाचे बंधन बांधलं गेलेलं आहे की ते सोडावं म्हटलं तरी काही केल्या सुटत नाही. संसार, त्याकरता संसार सोडायचा ख असं नाही आहे खरं म्हणजे. फक्त संसारात राहायचं पण त्यापासून अलिप्त राहायचं आणि भगवंताचं चिंतन करत राहायचं, सतत त्याचं नामस्मरण करायचं, त्याच्याशीच अनुसंधान राखायचं. हा प्रयत्न जर आपण करत गेलो तर त्या ब्रह्माचे गुण आपल्यामध्ये येऊ शकतात.
जसे पाण्यामध्ये कमळ असते पण त्याला पाणी चिकटत नाही, तसे आपण संसारात राहायचे पण तो संसार आपल्याला चिकटू द्यायचा नाही. त्यामध्ये असताना आपण आपला विवेक जागरूक ठेवायचा. विवेकाने सुविद्या वाढीला लावायची आणि अविद्या हळूहळू कमी करायची, म्हणजे हे संसाराचं बंधन तुटत जाईल. त्याकरता खूप प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. पण आपला हा मनुष्य जन्म खरं म्हणजे त्याकरताच आहे. मी ब्रह्म आहे हे ओळखण्याकरताच आपला हा जन्म आहे आणि तसा प्रयत्न आपण सर्वांनी केलाच पाहिजे, तरच आपल्या जीवनाचं सार्थक होणार आहे. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात, स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, स्फुरे ब्रह्मरे जाण माया सुविद्या, मुळी कल्पना दो रूपे तेची झाली, विवेके तरी तस्वरूपी मिळाली. जय जय रघुवीर समर्थ.